आप देख रहे K1 news Maharashtra, Jintur. Pune जिल्ह्यातील मावळ तालुक्यात कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून झालेली दुर्घटना दुर्दैवी, वेदनादायी असल्याचे म्हणत या दुर्घटनेची कारणांची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. या दुर्घटनेत अनेक नागरिक व पर्यटक नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याची प्राथमिक माहिती आहे. दुर्घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, स्थानिक प्रशासनाने तात्काळ दुर्घटनास्थळी पोहोचून बचाव आणि मदत कार्य सुरू केले. जिल्हा प्रशासन, राष्ट्रीय आपत्कालीन प्रतिसाद दलही NDRF दुर्घटनेनंतर अल्पावधीतच घटनास्थळी पोहोचले असून त्यांनीही बचाव व मदत कार्यास सुरुवात केली आहे. जखमी झालेल्या नागरिकांना आवश्यक सर्व वैद्यकीय उपचार उपलब्ध करण्याचे निर्देश दिले असून या पुलाची अवस्था जीर्ण असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे, पण आपण सर्वांनी संयम बाळगून प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन मुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. राज्य शासन या संकटाच्या काळात बाधित नागरिकांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून जखमींना आवश्यक ती वैद्यकीय मदत शासनामार्फत तातडीने दिली जाईल. अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत यंत्रणांकडून मिळणाऱ्या माहितीवरच विश्वास ठेवावा. आपण सर्वांनी संयम बाळगून प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.